मित्रांनो बघा, ही लसूणला ठिबकनं पाणी लावलंय बघा. आणि इकडून बघा ही वगैरे बघा, तिकडून जोडलंय पाणी बघा. इथनं पाणी घेतो त्या रस्त्यावर, दिसलं गोटा पाईप तिथनं. आणि लसूण सकाळ धरणं बघा, आज लसणाचं 3-4 वप एकट्यानं तुम्हाला सांगतो खुरपून काढलं. खुरपून म्हणजे कोळपून टाकलं बघा. हात कोळपाया तुम्हाला दावतो बघा, अशा हात कोळप्यानं दिसलं का? माती लागली ह्याला बघा. या हात कोळप्यानं हे असं आहे बघा, हे लांबड आहे, असं असं वाढायचं. यानं आज सगळं टाकलं. कांदा राहिले तर तण आलं या, दिसतंय का त्यांना? दिसत नाही. नुसती माझ्यावर तेरगा मिरगा येते ती. पर इथं घरापाशी काय चाललंय काय नाही काय नाही. लसूण लावलाय त्याच्या खुरपानं तुम्हाला सांगतो, गेल्या बारीनं बाया लावून काढलं, लय ताण आलं, लसूण दिसत नव्हता. आता पण मुलका टिकले यावर तण आलं तर मी काढलं तुम्हाला सांगतो. आता कोळपून हो का दिसतंय कोळ आपल्याला? तुम्ही माणसाला हो खोरापर आपल्या का कोळपे चाकुरी तर दिसते का ह्याकडेच त्याकडेच तो का त्या वाफे बसणं 1 2 3 4 वांगी पण कोळपून टाकली हो का, तुम्हाला दावतो हो का कसं आलंय हो का. ही वांगी कशी आली तुम्हाला हो का? वांगी ह्या कोळप्यानं कोळापली. ही माझं काम दिसत नाही त्यांना. माझं काम कोणाला तुम्हाला पण दिसत नाही आणि त्यांना पण दिसत नाही. हो का, ही कशी काढली हो का, बघितलं बघितलं दिसलं का कसं दिसतं या हो का. ही ह्याकडंच त्याकडंच तुम्हाला सांगतो हे केलं. एवढा वापर राहिला आता कोळपायचा हो का. ही जी कोळपं ठेवले का, ही आंघोळ केली तुम्हाला सांगतो, म्हणलं पुन्हा हे करावं. आज सकाळ धरणं भिडलोय, पाणी तिकडं लावलं या पाण्याला, आज काय मोठ्या पाडग्यावर लावलं या. आणि ही टिबकच्या नळीनं हो का, ही वाफाजी बसलाय का अर्धा टिबकच्या नळीनं हो का. ही चुलत्याची मोटर चालू आहे खाली, त्यांच्याकडे ती खालनं चुलत्याची मोटर चालू आहे, त्याची टिबकची नळी जोडून हे ताणलंय लसणासाठी बघा. गराळून दिसतंय हो का, ही टिबकच्या नळीनं दिसलं का? गराळून भिजला म्हणजे लसूण चांगला येतो. हे काम माझं दिसत नाही, ते काय करते तर त्यांचं काम उठलं का माझं काम करताना हे नसतंय ना कोण, त्यांचं काम धरताना लगेच ही धरती ती लगेच कॅमेरा आणि ती धावती. तुम्हाला वाटतं ती लई काम करते सकाळची उठून धारा बिरान ही एकटी करते. ती काय एकटी धारा काढते का? एकटी काढते का सांगा? अहो दोघं दोघं ही करते तरी तुम्हाला सांगतो तिरगा मिरगी येते ती. मी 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 माझं काम दाखवत नाही, त्यामुळं सगळ्यांना काय वाटतंय मी फिरून खातोय. फिरतोय फिरतोय म्हणजे मोकळा उगं उडान टपूकत फिरत नाही मी, अजिबात फिरत नाही. काय तर काम असतंय म्हणून फिरतोय. हो का, बघितलं का? तुम्हाला दावतो आता ह्यात तण किती आलंय ते पण दावतो तुम्हाला मी. तुम्हाला कशाला खोटं हे करायला. हो का, आता ही हो का, ही पिल लसणाचा वापरलाय हो का.
बघा ह्या ह्या कांद्या वाफ्यात तण किती आलंय बघितलं का? बघितलं का? हे कांद्याच्या वाफ्यात किती तण आलं या. आता ह्यात मला काय कोळपा येत नाही. आता ती मला बसून खुरपावं लागणार आहे, खुरपं घेऊनच खुरपावं लागणार आहे. खुरपं घेतल्याशिवाय अजिबात तुम्हाला सांगतो ही येत नाही. बघा हे कसं दिसतंय बघा. ही अर्धा वाफा भिजवलाय, अर्धा बंद केलाय, कारण खालच्या साईडला गेल्यापर्यंत इकडं वलगार होतं, त्यामुळे दोन रोज चालू म्हणलं ते तिकडं तरकाडायला लागलं होतं, म्हणून तकडं टिबगनं भिजवतोय कडं नाही. आणि टिबगनं का भिजवतोय, जरा गराळून भिजलं काय एक नंबर असतं, ह्यासाठी तुम्हाला सांगतो. कशी दिसायला लागली वांगी, वांग्याला एक लाईन आता वांग्याला आता फुलायला लागली ती वांगी, एकदम जोरात वांगी फुलायला लागली ती आणि फुलं पण लागायला लागली त्याला. त्याला आता मटेरियल वायसं वायसं मटेरियल टाकलं का तुम्हाला सांगतो वांगी खायची कळायची नाही. एक दीड दोनच ओपायचं वांग्याचं, पण त्याच दोन ओप्यातलं खायचं कळायचं सुद्धा नाही. तर मग हे तुम्हाला सांगतो तिथं काय येळभर एक यावं एक दोन दिवसातनं खुरपावं असलं काय नाही. अहो माझ्यावर तिरकी मी घेते ती काय सांगायचं तुम्हाला, फिरून खातोया फिरून खातोय फिरून खातोयच करते सारखी. मी फिरून खातोय का सांगा? हे माझं काम हे कोणाला दिसायचं सांगा? आज हे सगळं हे खुरापलं बायागत खुरापलं, बायाला 8 रोज झालं नसतं. मी या कोळप्यानं एका दिवसात हे तुम्हाला सांगतो सकाळ धरणं अन्न सुद्धा खाल्लं नाही पोटाला. काल न राग राग काल आणि एवढं बोलून फिर मलाच बायको बी मलाच बोलते, भाऊ जपील, भाव एवढा शांत आहे, दोघी दोघी माझ्यावर तिरका. म्हणून काल बघा वांगे बटाटे देऊन आलो, खावा करून नाही पुन्हा म्हणाय नको, जगाला बिन म्हणाय नको की यायला दिलं नाही काय, बाजार आणला नाही. एक दिवस बाजार आणला नाही कसा काला उठला होता आ. आणि मग ही स्वावलंबी कधी व्हायची ती? एक दिवस बाजार, एक बाजार एक दिवशी बाजार नाही दिला तर कालवा ह्यांच्या पोटात गोळं उठलं नुसतं. शेवटी मीच जाऊन दिलं ना शेवटी वांगी बटाटी नेऊन खातीली म्हणून. अहो एवढं पण तडा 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 ती हिडीवात एवढी जास्त टाळटाळ करते, बोलत नाही, मागं लय बोलते बेकार मला ती. आणि तुम्ही हिडीवात बघताय आणि बायको तिचं सार ओढून शांत बसते. काय सांगायचं आहे मरत आहे त्याकडं. मी आपलं जाकली मुसावा लागायची म्हणून आपलं अजून बोललो तडा तडा तडा, मग माझं मन तसं नसतं, माझं मन साफ असतंय बघा लगेच. ते डाव धरून कार्यक्रम करते बरं, आपण तसा नाही, आपल्या नशिबात हाय हे होतंय बघा. बघा आता पाणी लावलंय, जातंय दमादमान भिजत ते पेक्षा नळीनं. आणि मेन पाणी तिकडं खाल्लीकडे जुंधळ्याला जायचं आहे. आता दार सकाळी मोडून आलोय, कधी पाडगं मोठे मोठं होत आलं असेल, आता थोड्या वेळानं जायचं ते बदलायचं. आज काय काल तुम्हाला सांगतो दाऱ्यावर दारे होती, आज तुम्हाला सांगतो त्याला मोठं मोठं पडग आहे, त्यामुळं अजिबात हालत नाही.
कांदा तुम्हाला सांगतो बघा, या कांद्यात तण आलंय. आता या कांद्यात काय कोळप बसत नाही. बघितलं का? हो हे कांदा. मेथीची भाजी खाता खाता जळून गेली, निभारटच होऊन गेली. पर माऊलीच्यानी रानात लावली म्हणून एकदा सुद्धा वर आणली नाही त्यांनी, एकदा सुद्धा. मग ही ही बायकाचं ध्यान पाहिजे का नाही? लावलंय लावलंय आणि उपसून नेलंय असं कधी नाही. बघा तरी एवढी राहिली सगळं, निबारटच होऊन गेली इथं. बाकी सगळी मी मग अशी बाकी शेंगा येऊन गेल्या, मी उपसून टाकली साईडला. का करायचा गर्दी एवढं म्हणलं, चार राहायला काही सुका लागलंय, पण आपलं आता पाणी दिल्यावर हिरवं होईल म्हणून ठेवलं. तुम्हाला सांगतो चार घास खायला येईल म्हणून. हे असली ध्यानं त्यांची अजिबात नाही. ती लावलंय नुसतं जळून गेलं इथं, पण आणलं नाही वर, वर एकदा सुद्धा काढून आणलं नाही. ही यांचं दिसत नाही. आ ही खुरपायचं कोणी सांगा. हे आज मी चार ह्या कांद्यातनं तुम्हाला धावतो, तण धावतो बघा. हो का हे, हो का हे कसलं तण आलंय बघितलं का बघा कांद्यात तण, हो का. आणि ही भाजी इसकाटली आहे. ही अशी भाजी इसकाटते का मेथीची कांद्यातनं? एका साईडला कुठं तर टोचा जास्त इसकाटली ह्यांनी. काय हो ह्यांना काय टोचा म्हणलं का इसकाटली ह्यांनी. कांदा चांगला आले तुम्हाला सांगतो, मिरची आली त्या मिरच्या. हे असलं काही सुद्धा त्यांनाही नाही, काय म्हणजे काहीच नाही. हो काय ही मिरच्या इथं लावलेल्या आहेत त्या कांद्यातनं अर्धा बापा खाली. आणि सगळी माझ्यावरच आणती ती. आणा बाबानो आणा, दिवस तुमचा असतेला आणा, मला काय फरक पडत नाही. तुमच्या सगळ्यांच्या मनात मीच बसतोया, मीच फिरून खातोया, मलाच एकट्याला खायला लागतंय. आता ह्यांचं खायला पिन नको आणि प्यायला पिन नको, डोसक्याला ताप नको. नेऊन द्यायचं बा मुळात तर वर आता हे करत नाही. काय करायचं तुम्हाला सांगतो, टेन्शन नुसतं डोसक्याला. ही जुंधळ सुकायला लागले हो का. हे घरामागचं कसलं तरकाटलं या, ह्याला आता पाणी लावायचं आहे, खालचं झालं का. ही ह्यांना दिसत नाही. ह्यांचं शेरड मसरं शेरड मसरं धुनन धारा धुनन धारा एवढं झालं का ह्यांचं. ह्यांना वाटतं लय काम केलं, लय काम केलं. अरे आम्ही काय हे तर काय दगड खेळत बसतोय आम्ही? आमचं इळभर काम करा दाखवलं म्हणजे पुन्हा हिवून बच्चाल की. हा काय लागा नो असं आहे बघा. सकाळ धरणं खातो आता पोटाला काय तर. जाऊ द्या, भेटू आता पुढच्या व्हिडिओत आपण. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.